गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. आता कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, आधी पटापट नाश्ता उरकून घेऊ आणि त्याच्यानंतर बोलू, कारण खूप भूक लागली, प्रचंड भूक लागली आहे. त्यामुळे आधी पोटोबा, नंतर मग सर्व काही. तर चला या नाश्ता करू छान. इथे रोजच्याप्रमाणे चपात्या आहेत मस्तपैकी आणि कोबीची मस्त अशी छान अशी भाजी, जी मला खूप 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 आवडते, खूप आवडते, मनापासून आवडते. <laughs> तर चला या नाश्ता करू छान. इथे सूप याला मस्तपैकी सूप आणलं गरमागरम समीक्षाने. हा दक्ष बी सूप पितोय. तर काय म्हणते, काम झोपच येत होती. मग समीक्षा बोलली मी आणते खालनं सूप, व्हेज सूप. या मस्त जरा सूप पिऊ, सूपचा आनंद घेऊ ना समीक्षा, सूपचा आनंद घेऊ जरा. तर मंडळी, आजचा दिवस पण इथेच संपला. आज झाला आपला थोडंसं, आज थोडं कामात होतो, त्याच्यामुळे काय व्हिडिओ शूट नाही केला. पण आता उद्या आरामच आहे, तर उद्या आपल्याला बघू कुठे काय शूट करता आलं तर, बाहेरचा काय कंटेंट देता आलं तर. पण सध्या आपण रील्सवर जास्त फोकस केला आहे. रील्स आपले होत आहेत, चांगले होत आहेत, चांगले सब्जेक्ट भेटत आहेत, त्यावर आपले रील्स आपण करतो आहे, कॉमेडी रील्स करतो आहे आणि बरं वाटतं रील्स शूट करताना, त्याला छान असा व्ह्यूज पण भेटत आहेत. पण असं मंडळी, आता बघू आपल्या ह्या मोठ्या मोठ्या व्हिडिओमध्ये, लाँग व्हिडिओमध्ये आपल्याला अजून पाहिजे तसं असं कंटेंट नाही भेटत आहे, पण आपण ट्राय करू, आपण करतो आहे, नक्कीच प्रयत्न करतो आहे. पण तुम्ही आपले असेच सोबत राहा. आता जास्त काही बोलत नाही, खरंच खूप झोप आले, दमलो आणि आता खरंच बोलवत पण नाही आहे. तर मंडळी, भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी.